सर.
हा श्रद्धा.
सर, मला आपल्या संघर्षच्या पुस्तकामधला हा एक प्रश्न नाही समजला.
हा आगगाडीचा टाईप 5वा.
हो.
या प्रश्नाची गोष्ट करू राहिली तू?
हो सर.
ठीक आहे. 200 मीटर लांबीची एक रेल्वे तिच्या विरुद्ध दिशेने 10 किलोमीटर वेगाने चालणाऱ्या एका व्यक्तीला 18 सेकंदात ओलांडते, तर रेल्वेचा वेग किती? अशा प्रश्नामध्ये काय करायचं पाहायचं आपल्याला, काढायचा काय, काय काढायचं आहे? वेग. मग वेगाचं सूत्र पहिल्यांदा माहित असलं पाहिजे. काय वेगाचं सूत्र? अंतर भागीला वेळ. मग आता यातलं अंतर शोधायचा प्रयत्न करायचा. पण सोबतच काय म्हटलं की रेल्वे तिच्या विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका व्यक्तीला ओलांडते. मग व्यक्तीला जेव्हा ओलांडते तेव्हा अंतर हे फक्त रेल्वेची लांबी असणार, म्हणजे किती असणार? 200. आणि वेळ त्यांनी दिलेला आहे किती? 18. पण अंतर हे मीटरमध्ये आहे, वेळ हा सेकंदात आहे, म्हणजे हे मीटर पर सेकंद मध्ये येणार. पण इथे आपल्याला एक स्पीड दिसून राहिली किलोमीटर पर आवर, म्हणून याला कन्वर्ट करू 18 5 ने. मग 18 18 कॅन्सल, 5 चौक 20 म्हणजे किती? 40. तर 40 किलोमीटर हा जो वेग आहे हा दोघं मिळून आहे, रेल्वे आणि व्यक्तीचा. पण आता डायरेक्शन जर अपोजिट दिली असेल तर हे बेरीज करून आलेलं आहे, आणि डायरेक्शन जर सेम असेल तर हे वजाबाकी करून आलेलं आहे. मग आपल्याला या क्वेश्चन मध्ये काय दिलंय? अपोजिट, म्हणजे 40 मधून 10 काय करावं लागेल? मायनस. तेव्हा दोघांची मिळून बेरीज काय झाली असती? 40. तर रेल्वेचा वेग किती आला तुझा?
30.
30 kilometre per hour. तर ऑप्शन नंबर फर्स्ट समजलं का?
हो सर.
आता हे सगळे क्वेश्चन्स आपल्या संघर्ष अकॅडमी या टेलिग्राम चॅनलवर, युट्यूबवर आणि इंस्टावर पण येणार. ठीक आहे. तू चॅनल सबस्क्राईब केलाय का?
नाही सर.
आता पहिले सबस्क्राईब कर आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना पण शेअर करून देशील.
ठीक.
ठीक आहे. सोबतच तुला एक प्रश्न पण सॉल्व्ह करायचा आहे. हा एक प्रश्न तुझ्यासाठी दिलेला आहे. 180 मीटर लांबीची एक रेल्वे तिच्या विरुद्ध दिशेने 25 किलोमीटर वेगाने चालणाऱ्या एका व्यक्तीला 12 सेकंदात ओलांडते, तर रेल्वेचा वेग किती? 28, 32, 29 आणि 30 हे ऑप्शन्स आहे. ठीक आहे. आठवणीने सॉल्व्ह कर आणि आपल्या चॅनलवर कमेंट कर. तुम्ही पण सॉल्व्ह करायचा आहे आणि कमेंट करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या. असे सगळे व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला भेटेल.